नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी.
हम्म.
तर कालचा व्हिडिओ पण ह्याच शर्टवर होता आणि आजचा पण व्हिडिओ ह्याच शर्टवर आहे. नाना म्हणतात कपडे बदलता का नाही, पण आपला घरी घालायचा शर्ट आहे.
हम्म.
तर काल झाली आषाढी एकादस, आज झाला
अहो थांबा की, फोन चाललाय, तुमची काय गडबड नुसती व्हिडिओ काढायची.
आज बघा आहे का कशी खवाळते मला, बघितलं का फोन चाललाय आणि मला क- कशाला व्हिडिओ काढते.
ती इथं
तर
आता मी इकडं माझा फोन चाललाय, आवाज येईना आणि त्यांचं काही गडबड नुसती व्हिडिओ काढायची.
हा मग गडबडच करायची असते. तर आज
आता काय एखादं सोडायची असेल काय का.
बघा बघा कशी सांगते या नंदला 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 म्हणजे माझ्या बारक्या बहिणीचा फोन आलाय, कशी सांगते व्हिडिओ काढते.
हम्म. हो चालतंय. मशीन आहे का हो एखादी कोणाची? शिलाई मशीन आहे का कोणाची एखादी विकायला? हा मी म्हणलं घ्यावंच.
तर मित्रांनो आज आहे बारस, नाणीचा चाललाय फोन, चालू द्या फोन आला म्हणजे त्यांना काय भान नसतं.
शाळेत का?
तर आज आहे बारस, आज उपास सोडाय काय काय केलं आम्ही तुम्हाला दाखवतो.
चांगले आहेत का असे?
तर ही केली वांग्याची भाजी, इकडं केल्यात ही केल्यात कांद्याची भजी, पुन्हा चपात्या, आणि तिकडं तो का तिकडं कुरवडी तळून ठेवली दिसते का त्या टिपच्या हांड्याच्या मध्ये, आणि श्रीखंड आणलाय.
होय. ते त्यांना विचारा बरं एवढ्या एक दोन दिवसात. आणि किती विकायची का म्हणा, केवढ्यापर्यंत, काय किती दिवस वापरलेली, काय विकायची असं विचारा, मला फोन करा मग तसं.
तर तुम्ही काय काय केले हे करायला उपवास सोडायला ते दाखवा आम्हाला, म्हणजे कमेंटमध्ये सांगा, दाखवा नाही तर आम्ही हे केलंय कारण काल एक दिवसभर उपवास होता आणि वातावरण असं झालंय की एकदम ढगाळ वातावरण झालंय, पाऊस येईना का काय व्हायना, लय अवघड झालं या.
हम्म, बरं बरं, ध्यानाने विचारा पण.
तर उपवास सोडायला तर आम्ही हे केलंय, भजी वगैरे केले ती. तर आता सोडायचा उपवास मित्रांनो, पण वातावरण एकदम टाईट झाले. गरम गरम भजी खायची होती, पण काय उपवास लगे लगे सोडता येत नाही ना. स्वयंपाक वगैरे चालू आहे त्यामुळे उपवास लय भूक लागली मला तर, पण चाललंय या आपलं येडं घालून घालून कसं तरी टायमिंग घालवायचं. तर मित्रांनो हो का आता आम्ही बसलो जेवायला. वांग भजी सांगितल्याप्रमाणे कुरवडी चपाती आणि श्रीखंड घेतले हो का. तर नानी करतात आता ताट, नानी करा ताट मग आता.
हम्म, बरं बरं.
आता सोडू उपवास झाले आता पंढरपूरची एकादशी या वर्षीची, आता पुढच्या वर्षी डायरेक्ट. हा तर मित्रांनो तुम्ही काय काय केलंय कमेंटमध्ये सांगा उपवास सोडायला. आम्ही तर हे केलंय बाबांनो, कुरवडी भजी, वांग्याची भाजी, श्रीखंड, चपाती. अशा प्रकारे आषाढी एकादश झाली. आता रविदादा पण घरी येईन का आलाय काय माहिती, पण रविदादाकडे आता जाणार आहे मी, शंभर टक्के जाणार. तर बघा मित्रांनो व्हिडिओ कसा वाटतोय ती. बाय.